जुन्नरचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी आज पुन्हा एक नवीन घोषणा केली आहे. यानुसार छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातील सर्वात उंच पुतळा हा गोद्रे येथे उभारण्यात येणार आहे. या पुतळ्याची रचना कशी असेल याची छत्रपती शिवाजी महाराजांची एक प्रतिकृती सर्वांसमोर सादर केली आहे. या निमित्ताने जुन्नर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आज त्यांनी ही घोषणा केली. याशिवाय येथे छत्रपती शिवाजी महाराजांची आरती देखील करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, जुन्नर.
जो पुतळा गोधरेला भविष्यात या ठिकाणी संपूर्ण अनावरण होणार आहे. या ठिकाणी मी अंक मोजणार आहे आणि त्याप्रमाणे सर्वांनी हात वर करायचे. हात वरती करा सर्वांनी. चला सुरू. 3, 2, 1. छत्रपती शिवाजी महाराज.
देवांचं रगात हे.
शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तूच सज्जन तारे.
सुरुवात इथून आहे, जन्म इथून आहे. आपल्या सर्वांची आता जबाबदारी वाढलेली आहे. माझं आयुष्य शिवमय झालंय. मला छत्रपती शिवरायांशिवाय काही सुचत नाही, काही समजत नाही. या तालुक्याला पर्यटन केलं, या तालुक्याला अष्टविनायकाचा दर्जा आला, या तालुक्याला बेल्ला जेजुरी रस्ता आला, या पर्यटन वाढीच्या नंतर आपली बिबट सफारी आली आहे. एवढी आचारसंहिता संपल्यानंतर आपण ओतूरच्या आंबेगाव इथं बिबट सफारीचं काम चालू करतोय. त्याला सर्व पैसे आले, ते 10 महिन्याच्या आतमध्ये काम पूर्ण करतोय, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. खूप स्वप्न आहे. अजून एक गोष्ट आहे, तुम्ही म्हणता दादा तुम्ही नुसतं आम्हाला स्वप्न दाखवतात. जी स्वप्न दाखवतो ती पूर्ण करण्यासाठी दाखवली जातात. पत्रकार इथं आहेत, मी तुम्हाला आवर्जून सांगतो, उद्याच्या मे महिन्यामध्ये या जागेमध्ये एक अशी गोष्ट मी करणार आहे की कमीत कमी इथे पर्यटकांची वाढ तर होणारच आहे, पण जुन्नर तालुक्याच्या आणि जुन्नर शहरामध्ये वैभवामध्ये भर पडणार आहे. तो एक मोठी असलेली गोष्ट मी उद्याच्या मे महिन्यामध्ये या भूमीमध्ये साकारणार आहे, पण मी आज सांगणार नाही. सुंदर कल्पना आहे जे मी अनेक पर्यटन स्थळं पाहतो, सहज आपल्याला करू शकता येते, पण आपण ती केलेली नाही, कुणाच्या ते मनामध्ये येत नाही. निश्चितपणे तो एक संकल्प मी आज करतोय. आता हे अनावरण होईल, शिल्प आपण पाहावं, या शिल्पाचा मेसेज अख्ख्या राज्यात जाईल, देशात जाईल, कारण हे आपल्याला एक वर्षाच्या आतमध्ये बसवायचं आहे. आता आरती होईल. आज ते शिवजयंतीच्या मुहूर्तावर आहे. आजचं शिल्प आपल्या समोर ठेवल्यानंतर उद्याची शिवजयंती, उद्या संध्याकाळपर्यंत शिल्प राहील, परवा ते काढलं जाईल, सुरक्षित ठिकाणी ठेवलं जाईल, कामाला सुरुवात होईल. पण.